हो, जॉबवरून दुसरीकडे जायचं म्हटलं ना तर खूप थकल्यासारखं होतं, शरीरात त्राणच राहत नाही. तसंही या बाकड्यावर बसून फार बरं वाटतंय. तसं हे ऑफिसपासून अगदी 10 मिनिटावर आहे, तरीही मी आज बसने आले. पण ट्राफिकच्या या चक्रव्यूहातून सुटायलाच 20 मिनटं लागली. असो, आज ना मला विवेकदादा भेटायला येणार आहे. पण दादा जसा अचानक कशासाठी येतोय मला भेटायला? कारण काय असेल मला भेटण्याचं? ज्यावेळी मला गरज होती त्यावेळी मात्र तो मला एकटा सोडून गेला. तेव्हा त्याने एकदाही माझा विचार नाही केला. मग आता असं अचानक कशासाठी येतोय तो? येऊ दे त्याला, मी ठरल्याप्रमाणेच वागणार. शेवटी या सर्व संकटाचा सामना मी एकटीने केलाय. कसंबसं स्वतःला सावरले. मला परत त्याच गोष्टींमध्ये नाही पडायचं आणि भूतकाळातील सर्वच आठवणींना मला उजाळा नाही द्यायचा आहे. पण असं करून मी सर्व गोष्टी नाकारते आहे का? याने त्याला तर मी एकाकी नाही पाडत आहे ना? कॉलेजला असताना दादा गेटच्या बाहेर तासनतास वाट पाहत माझी उभा राहायचा. माझ्या खांद्यावरचं ओझं स्वतःच्या खांद्यावर घ्यायचा. घरात हलाखीची परिस्थिती असून देखील तो नकळत पैसे अलगद माझ्या पर्समध्ये टाकायचा. त्याच्या गरीब परिस्थितीमुळे मी सतत लाचार व्हायची. त्याच्यासारख्या हतबल भावाचा हात सोडून मी कुण्या एका परक्या मुलासोबत पळून गेली. मी पळून जाऊन लग्न केलं. हे जेव्हा दादाला समजलं तेव्हा त्याचा राग त्याच्या डोळ्यात दिसू लागला.
मी त्याला इथून निघून जायला सांगेल. मी त्याच्या आठवणीपासून दूर होण्याचा प्रयत्न करेल. तसा तो म्हणेल, शीतल तू पुन्हा तुझ्या दादाला सोडून चाललीस का? मग मी ना माझ्या दादाच्या खांद्यावर डोकं ठेवून खूप रडेल आणि मग दादाला सॉरी म्हणेन. बराच वेळ झाला, दादा अजून आला नाही. अरे हो, नक्कीच माझ्यासाठी भज्जी आणायला गेला असणार. मला भेटण्यासाठी तो या बागेच्या दिशेने यायलाच निघाला होता. अचानक अचानक समोरून येणाऱ्या भरधाव ट्रकचा त्याला धक्का बसला आणि तो दूर दूर फेकला गेला. आणि माझा दादा मला कायमचा सोडून गेला. दादा माझा मला कायमचा सोडून गेला.